आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक आदरणीय इक्बालभाई पाशा, डॉक्टर देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मंडळी, आमचे संभाजीनगर औरंगाबादचे, मी देवगिरी कॉलेजला शिकत असताना जे पी आय होते क्रांती चौकला, ते जेम्स आंबिलढगेजी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मी थोडक्यात या ठिकाणी सांगतो की जो काही वक्फ कायदा या ठिकाणी मंजूर केलेला आहे की सरकारनं, हा पाशवी बहुमताच्या जोरावर आणि टी डी पी आणि चंद्रबाबू नायडू यांना मोठं पॅकेज देऊन या ठिकाणी मंजूर केलेला हा कायदा आहे. हा कायदा जो केशवानंद भारती खटल्याचा निकाल आहे, बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन, त्याच्यावर आघात करणारा हा कायदा आहे. कारण की कुठल्याही धर्माच्या धार्मिक बाबीमध्ये हस्तक्षेप करण्याचा आणि एकतर्फी त्यामध्ये मान्यता देण्याचा संसदेला सुद्धा अधिकार नाही. संसदेने काही कायदा केला तर कायद्याचा अर्थ लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालय सुप्रीम आहे आणि तो अर्थ लावेल, म्हणून या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयावर तो खटला चालू आहे. आणि अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती संजय खन्ना यांनी पहिल्याच हिअरिंगमध्ये जे प्रश्न विचारले की जर जे काही यातले महत्वाचे विषय त्यामध्ये वक्फ बाय युजर, तीनशे चारशे वर्षापूर्वीची जर वक्फ म्हणून दान केलेली प्रॉपर्टी असेल आणि तिचे कागदपत्र आज नसतील तर त्याला तुम्ही आव्हान देणार आहेत का? त्याचे मालकी तुम्ही नाकारणार आहेत का? तर देशभर याच्यामुळे प्रचंड मोठा गोंधळ उत्पन्न होऊ शकतो, परंतु यांना त्याचं काहीच पडलेलं नाही. वक्फ बाय युजर हे मान्य करायला तयार नाहीत. जे काही आता नवीन वक्फ बोर्ड येईल त्यावर इतर धर्मियांना या ठिकाणी स्थान देण्यात आलेलं आहे, तेही आपल्या घटनेप्रमाणे आणि कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे मान्य करता येत नाही. म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी पहिलाच प्रश्न या ठिकाणी विचारला की जर मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये आणि ह्या कायद्यामध्ये तुम्ही इतर धर्मीय वक्फ बोर्डामध्ये लादणार असाल तर तुमच्या धर्मामध्ये तसं लादलं तर चालेल का? आणि this is a basic structure of constitution, ज्याचं यामध्ये केंद्र सरकारनं बिनडोकपणानं जो काही शपथ घेतल्यानंतर कुणी असो, राज्य मंत्रिमंडळातले सदस्य असो किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य असो, शपथ घेताना कुठल्याही धर्माबाबत व्यक्तीबाबत मी आकस बाळगणार नाही ही कॉन्स्टिट्यूशनची शपथ घेतली जाते. त्या शपथेला हरताळपासून एका विशिष्ट धर्माबद्दल आकस भाव बाळगून जी काही या देशाची गंगा जमुना तहजीब आहे ती तहजीब नष्ट करण्यासाठी आणि त्या उद्देशासाठी आणि त्याचा वापर हिंदू धर्माचं भोटीकरण करण्यासाठी, याचा काही त्रास फक्त मुस्लिमाला होतोय असं नाही, मुस्लिमाच्या भीती दाखवून दररोज जास्तीत जास्त प्रकारे हिंदू धर्मावर बंधनं घालण्याचं काम आर एस एसच्या मार्फत या ठिकाणी भारतीय जनता पक्ष करतोय. आणि त्याचं जे साधं उदाहरण जर या ठिकाणी बघितलं, प्रवीण महाजन नावाचा एक भ्रष्टाचारी घरातला पैदा झालेला माणूस शरद पवाराला हिंदू धर्म विचारतो, तुमची मुंज झालेली का म्हणून त्यांना विचारतो. म्हणजे मुंज होणं हे हिंदू धर्मामध्ये इथून पुढं या ठिकाणी मॅन्डेटरी केलं जाणार आहे का, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून हा प्रश्न फक्त मुस्लिम धर्मियाचा नाहीये, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. वक्फ प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे हे मानायला भारतीय जनता पक्ष आणि संसदेमध्ये त्यांना जे बहुमत त्यांच्याबरोबर होतं हे तयार नाही. परंपरेप्रमाणे, कायद्याप्रमाणे, भारतीय संविधानाप्रमाणे वक्फ प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे, धर्माचा भाग आहे, धर्माचा अभिन्न भाग अभिन्न भाग आहे, त्याला धर्मापासून आपण वेगळं करू शकत पद्धतीनं दोन दिवस संसदेमध्ये चर्चा चालली तर जसं आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी अनेक लोकांना माहित असेल, एकही दिवस एकही मिनिट देशाचा पंतप्रधान संसदेमध्ये उपस्थित राहिला नाही किंवा विरोधी पक्षाने जे काही आक्षेप याच्यावर उपस्थित केले चाळीस पेक्षा जास्त, त्याचं उत्तर देणं हे देशाचा पंतप्रधान म्हणून माझी जबाबदारी आहे असंही नरेंद्र मोदी यांना वाटलं नाही. इतका बेफिकीर प्रकारचा पंतप्रधान या देशाला लाभलाय आणि हे देशाचं दुर्दैव आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला नमूद करतो. म्हणून प्रश्न फक्त मुस्लिम समाजाचा नाही, उद्या आज मुस्लिम आहेत, उद्या अल्पसंख्याक म्हणून बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील आणि त्यानंतर हिंदू धर्मातल्या जाती घटक असतील. म्हणून पुलवामा झालं अतिशय पहलगाम अतिशय दुर्दैवी घटना आहे. तो त्या दिवशी टॅगलाईन काय केली, उन्होंने धर्म पूछा, आणि यांनी काय आता कार्यक्रम केलाय, अभी जात पूछने के लिए गाव गाव जा रहे. उद्या जो आघात होणार आहे तो जाती जातीमध्ये जे लोक आहेत आणि त्याची सुरुवात महाजन नावाच्या एका भ्रष्ट व्यक्तीने केली की तो शरद पवाराची मुंज झाली का हे या ठिकाणी विचारतोय. म्हणून हा प्रश्न देशाच्या एकंदर एकतेचा आणि अखंडतेचा हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. जी काही गंगा जमुना तहजीब आहे त्यामुळे हा देश एक आहे आणि आपण या ठिकाणी एक राहतो, ती यांना उद्ध्वस्त करायची देशाची आणखीन एक फाळणी करण्याचे षडयंत्र आहे आणि त्याची सुरुवात वक्फ बिलापासून या ठिकाणी केलेली आहे. आणि सुदैवानं ज्यावेळेस संजीव खन्ना यांनी हा प्रश्न विचारला त्यानंतर देशाचे उपराष्ट्रपती जे संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांनी स्वतःच्या पदाची गरिमा न ठेवता न राखता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर टीका करायचा प्रयत्न केला. एकदा नाही, म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की फक्त मुस्लिमांसाठीच हा काही या ठिकाणी केंद्र सरकार करतंय हा समज डोक्यातून काढून टाका. यांचा आघात हा प्रत्येकावर होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आजपासूनच एक बांधणी अशी केली पाहिजे की जे जे टार्गेटेड वर्ग आहेत त्या सगळ्या वर्गाला एकत्र घेऊन हा लढा उभारला पाहिजे. संसदेत सुद्धा आणि राज्यसभेत सुद्धा आम्ही मुस्लिम समुदायाबरोबर होतो आणि रस्त्यावर सुद्धा जी लढाई या राज्यामध्ये किंवा देशावर लढली जाईल त्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहे, एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही आपल्या बरोबर आहोत. आपण जी लढाई लढाल, मुस्लिम पर्सनल बोर्ड जर काही निर्णय देईल, तर त्यांच्या अनेक बैठका मी मुंबईमध्ये सुद्धा केल्या आहेत, तर त्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.